नमस्कार, Rameti khopoli सिंधुरत्न प्रस्तुती पी एम किसान योजना.
काय हो, काय कसली चिंता करताय?
काय ग, काय सांगू तुला, मागच्या वर्षी आपलं पीक गेलं आणि आपल्याकडे आता पैसा नाही. आपण आता खत बियाणं आणि कुठून आणायचं? तूच काहीतरी सांग. आता मला वाटतं मी सावकाराकडे जाऊ का?
नको नको, अजिबात नको त्या सावकाराकडे.
मग तूच काहीतरी त्याच्यावरती सांग पर्याय. मला काय आता सुधरत नाही असं झालेलं आहे.
अहो, ती बाजूची यमुना आहे ना, ती सांगत होती तिच्या नवऱ्याला कसले तरी सरकारकडनं पैसे मिळाले आणि त्यात त्यांनी बी बियाणं खरेदी करून शेती केली आहे.
हा. हा हा हा.
तो मुकेश मुका असून त्याने एवढा फायदा घेतलाय आणि तुम्ही नुसतं शेत घर शेत घर, आजूबाजूला बघा जरा.
बर. हा. चुकलंच माझं. चल मग आपण त्यांच्या घरी जाऊ आणि त्या आपल्या योजनेची माहिती घेऊ. आवाज.
हो हो, जाऊ. यमुना, ए यमुना.
काय काम काढलं का आलीस?
अगं, तू त्या दिवशी सांगत होती ना तुझ्या नवऱ्याला कसले तरी पैसे मिळाले सरकारकडनं. आमच्या ह्यांना मी घेऊन आली आहे, यांना जरा सांग.
हो मिळाले, थांबा मी त्यांना आवाज देते. अहो हे बघा शंकर आपल्या यांना अं, आपल्या सरकारी योजनेचे काय पैसे भेटले यांना त्याची माहिती पाहिजे.
अहो आले.
हां.
हो, आमचं नुकसान झालं ना, आमचं बियाणं वगैरे गेलं मुकेशराव, आणि मग आम्हाला काय आता सारसच नाहीये. म्हणून म्हटलं, हे बोलली की यमुनाताईंनी कुठल्या तरी अं, मुकेशरावांनी योजनेचा फायदा घेतलाय. ते म्हटलं कुठली योजना, मग जाऊया म्हटलं. सांगता काय आम्हाला जरा? हा, दोन हजार फक्त?
हा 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 हा
मग सहा हजार?
सहा हजार.
हा हा हम्म, हम्म,
अरे बापरे, हा कसली योजना आहे ती? हा हा.
हा हा हो हा
अरे बापरे, मोदीजी, मोदीजी योजना. हा हा, म्हणजे ती मोदीजी, हा हा, वर्षाला सहा हजार.
हा
बरं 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 बरं. हा, तीन तीन हप्त्यात.
हा हा
बरं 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 बरं. मग आपल्याला हे पु- पुढे कसं करायचं हे वहिनी समजत नाही मला काय.
हा.
हं. त्या त्या दिवशी आमच्याकडे कृषी ऑफिसमधले कृषी अधिकारी आलेले, त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती सांगितली.
हा.
त्याच्यानुसार आम्ही कागदपत्र जमा केले आणि त्यांच्याकडे दिले.
हा हा.
हा
अरे मुकेशराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं काय येणं केलं आज? पीक पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे ना?
हा
बसा बसा बसा. काय म्हणता, काय अडचण होती?
नमस्कार सर, काल तुम्हाला फोन केला
हा
नमस्कार.
होता सर.
हा
अच्छा, तुम्ही संध्याकाळी फोन केला होता तोच का?
हा. हो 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 हो.
हां हां हां, ठीक आहे.
हा
हां. अच्छा, पी एम किसान संदर्भात. हां ठीक आहे, देऊयात त्यांना माहिती, काही प्रॉब्लेम नाही, चालेल.
बरं. ते काय झालं, आमच्या मागच्या वर्षी आम्ही भात शेती केली वगैरे सर्व, परंतु पावसामुळे आमचं नुकसान झालं आणि आम्हाला काहीच भेटलं नाही.
हां.
यंदा आमच्याकडे अशी परिस्थिती आहे, आमच्याकडे बियाण्याला पण पैसे नाही सर.
बरोबर.
मग आम्ही मुकेशरावांच्या बायकोने आमच्या बायकोला बोलले होते की असा असा विषय आहे, तेव्हा तुम्ही अं, कृषी सहाय्यकाची भेटा.
हां. हं.
मग मुकेशरावांकडे गेलो, मग कृषी सहाय्यकाकडे जाऊया आपण म्हणून त्यांना आज मी घेऊन आलो.
बरोबर. हं.
तर मला त्या पी एम किसानची म- योजना आहे त्याच्याबद्दल जरा सविस्तर मार्गदर्शन करा.
चालेल. अ, हो सांगतो सांगतो. हो सांगतो. आपला जो कृषी विभाग आमचा आहे ना, तो त्यांच्याकडे पी एम किसान म्हणून जी योजना आहे
बरं.
हा.
तर ती शेतकऱ्यांसाठी आहे. तो सातबारा धारक शेतकरी आहे आणि ज्याची अं, ज्या शेतकऱ्याच्या सातबारावरती पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याला एका वर्षासाठी सहा हजार रुपये जे काही मानधन आहे ते सरकारकडून मिळतं.
हा. बरं. बरं.
ठीक आहे. तुमच्या जे कागदपत्र वगैरे मी काय सांगतो ते तुम्ही लिहून घेणार का?
हं.
एक लिस्ट सांगतो तेवढी फक्त एक चार पाचच कागदपत्र आहेत.
हा.
हा, तुम्हाला मी लिहून देतो. हा, कागदावरती लिहून देतो.
बरं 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 बरं. हा.
तुमचा जो हे आहे ना भात किंवा कुठल्याही पिकाचा जो सातबारा आहे तो एक लागेल.
हा हा. हा.
त्याच्यानंतर त्याचा एक हे लागेल, काय आट लागेल, आटाचा उतारा असतो तो.
बरं. हा.
त्याच्यानंतर तुमचा एक फेरफार एक लागेल, वारस नोंदीचा जो असतो तो.
बरं. बरं. हो हो.
त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि तुमचं जे बँकचं जे काय अकाउंट आहे ते लागेल.
बरं. बरं.
फक्त तो बँक अकाउंटचा विषय कसा आहे, त्याला एनपीसीआय मॅपिंग असणं गरजेचं आहे.
बरं. हा. गरजेचं आहे.
ठीक आहे.
बरोबर. हा.
म्हणजे ते जर समजा नसेल ना तर ते तुम्ही बँकमध्ये जाऊन करून घ्या.
हा हा. बरोबर.
आणि मग ही जी काय सगळी कागदपत्र आहेत ती तुम्ही आता सी एस सी सेंटरला जायचं, म्हणजे कुठलं महा ई सेवा केंद्र आपण ज्याला म्हणतो, आपण सर्व योजनांचे जे ऑनलाईन फॉर्म भरतो ते इथे जवळपासच आहे.
बरोबर. बरोबर. बरं.
मुकेश रावना ते माहिती.
अरे काय शंकरराव, कुठे गेला होता दोघं? लय मज्जेत दिसताय. काय लॉटरी बिटरी लागली की काय?
होय. होय, लॉटरीच लागली की.
म्हणजे
माझी खते बियाण्याची सोय झाली.
कशी काय?
मला प्रधानमंत्री किसा किसान योजनेचा लाभ भेटणार आहे मला आता.
अच्छा, तो कसा असतो हो?
वर्षाला मधून आपल्याला भेटतात.
हो का?
हे मला मुकेश रावांनी घेऊन गेले कृषी सहाय्याकडे, त्यांनी मला ड- सविस्तरपणे माहिती दिली आणि आज मी त्याचं रजिस्ट्रेशन पण करून आलो.
हो का?
मग आम्हाला पण घेता येईल का या योजनेचा लाभ?
नक्कीच या योजनेचा बाहेर तुम्हाला फायदा घेता येईल.
आपल्याला तर याबद्दल माहीतच नव्हतं.
चला मग किसनराव,
चला, आपण पण जाऊ आणि योजनेचा फॉर्म भरू.
चला.
चला.
पीएम किसान म्हणजे
शेतकऱ्यांचा आधार
शेतकऱ्यांचा आधार. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागाशी संपर्क साधा.
किंवा पंधरा बावन्न एकसष्ट या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.